नमस्कार. आज आपण ग्रामदेवतेच्या संदर्भामध्ये विचार करणार आहोत. ही gramdevata नेमकं काय असते, तिचं स्वरूप काय आहे, तिचं कार्य काय आहे, त्या ग्रामदेवतेच्यामुळे काय लाभ होतो, या सर्व गोष्टींचा आपण विचार आज करणार आहोत. हे समजून घेण्यासाठी थोडंसं आपल्याला इतिहासात मागे जावं लागेल आणि ते याच्यासाठी जावं लागेल की आज शहरांचं किंवा देशामध्ये जे काही आधुनिकीकरण होते आहे याच्यामध्ये ग्रामदेवतेचं तसं जे काही महत्त्व किंवा जे काही स्थान होतं ते एक लुप्त होत चाललेलं दिसून येते. मंदिराच्या रूपाने गावांमध्ये, शहरांमध्ये मंदिरं पाहायला मिळतात, पण gramdevata म्हणून जी खेड्यामध्ये असायची आणि आजही पाहायला मिळते, जसं वेशीवरती एखादा दगड, त्याला शेंदूर लावलेला, किंवा एखादा असा वडाचा, पिंपळाचा किंवा असा काही वृक्ष ज्याची पूजा लोक करतात. तर साधारणपणे ही जी gramdevata आहे, ही gramdevata म्हणजे जशी आपल्या घराला आपली कुलस्वामिनी आणि कुलदैवत असावं, तसं आपल्या पूर्ण गावाला गावाचं दैवत म्हणून ही gramdevata असते. साधारणपणे ग्रामदेवतेचं जे महत्त्व आहे ते यासाठी आहे की अशी श्रद्धा, अशी मान्यता आहे की ग्रामदेवतेची पूजा केल्यामुळे गावामध्ये रोगराई असेल किंवा काही शत्रूपासून संरक्षण करायचं असेल, नैसर्गिक आपत्ती असतील, थोडक्यामध्ये प्रोटेक्टिव्ह एनर्जी जी आहे, जी एक संरक्षण शक्ती जी आहे ती gramdevata आहे, अशी एक श्रद्धा आहे. आणि पूर्वी तुम्ही पाहाल जुन्या काळामध्ये प्लेग असेल किंवा अशा साथीचे जे रोग यायचे त्याच्यामध्ये खूप लोक त्यावेळेला मरायचे, तर अशा वेळेला हा देवाचा प्रकोप आहे अशा वगैरे याच्यातून ह्या ग्रामदेवतेची पूजा दही भाताचा नैवेद्य दाखवून, कोणी नारळ फोडून वगैरे अशी करताना दिसून येते. कुठे मरी माता, मेस्को माता अशा देवींच्या पण वेशीची देवता म्हणून अशा पूजा करण्याचा प्रघात आणि पद्धती खेड्यांमध्ये पाहायला मिळते. मी माझ्या लहानपणी स्वतः हे सगळं पाहिलेलं आहे. आजही ती प्रथा माझ्या गावामध्ये काही प्रमाणात जिवंतही आहे. थोडक्यामध्ये काय आहे की याचा जर थोडासा डोळस विचार केला आता, की तुम्हाला प्रश्न पडेल की अरे ही तर अंधश्रद्धा आहे, असं कुठे असते का वगैरे वगैरे. तर ह्या परंपरा ह्या तुम्ही आम्ही निर्माण केलेल्या नाही, तर ज्या पूर्वीपार ज्या आलेल्या आहेत किंवा ज्याचा शास्त्र पुराणाने जो काही उल्लेख केलेला आहे, कारण आपण ऐकलं की मंत्रांमध्ये सुद्धा जर इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः असा जर उल्लेख या मंत्रांमध्ये जर त्याचा आहे तर त्याचा थोडासा विचार नक्की झाला पाहिजे. तर तो विचार असा आहे की ही जी gramdevata आहे ही एक प्रकारचा एक सोशल फोर्स आहे. जसं माझ्या कुटुंबाचा उत्कर्ष माझ्या कुटुंबियांच्या सोबत, तसा माझ्या गावाचा उत्कर्ष हा गावाच्या सोबत ही ग्रामशक्ती आहे. आणि ही याचं एक उत्कृष्ट उदाहरण जर बघायचं झालं तर आपल्याला कृष्णचरित्रात पाहायला मिळते की ज्यावेळेला गोकुळामध्ये ग्रामवासियांसोबत नंदबाबांनी दरवर्षीप्रमाणे इंद्राची पूजा करायची आहे म्हणून एक मीटिंग, एक सभा घेतली, तो त्यावेळेला कृष्णाने तिथे विचारलं की इंद्राची पूजा का करावी? तर इंद्र हा देवांचा देव आहे, तो पाऊस पाडतो, त्याच्यामुळे रक्षण होते, त्याच्यामुळे अन्नधान्य मिळते वगैरे जी काही मान्यता आहे तर ती त्यांनी सांगितली. तर कृष्ण तिथे म्हणतो की तुम्ही असा विचार करा की हे सगळं इंद्र करतो असं जे तुम्हाला वाटते त्यापेक्षा हा जो गोवर्धन पर्वत आहे हा आपली एक प्रकारची संरक्षण भिंत आहे, शत्रूपासून संरक्षण करतो, त्याच्यानंतर याच्यापासून ढग अडवले जातात, पुरेसा पाऊस पडतो, त्याच्यानंतर आपली गुरंढोरं इथे त्यांना चारा उपलब्ध होतो. या सर्व दृष्टिकोनातून जर विचार केला तर आपण गोवर्धनाची पूजा केली पाहिजे. ही जी एक डोळसता कृष्णाने हजारो वर्षापूर्वी जी जगाला दिली तिचा जर विचार केला तर ह्या ऋषींनी gramdevata म्हणून जो काही एक पूजा किंवा विधी सांगितला तो याच अर्थाने आहे की ज्याच्यामुळे ग्रामाचा विकास आणि संरक्षण होते ते सगळं पूजनीय आहे. मग ती नदी असेल, ते पर्वत असतील, ते वृक्ष असतील, ही प्रकृती असेल, आणि हीच आपल्या खऱ्या अर्थाने संपदाही आहे आणि आपल्या विकासाचे साधनही आहे. तुम्ही बघा, याच्या पुढे जाऊन आणखीन एक दुसरं उदाहरण मी आपल्या डोळ्यासमोर ठेवू इच्छितो की समर्थ रामदास स्वामींनी शक्य तेवढ्या गावोगावी मारुतीची मूर्ती स्थापित केली. याच्या मागचं काय कारण होतं की प्रत्येक गावामध्ये तरुण हा बलवानही असावा आणि बुद्धिवानही असावा, कारण हनुमान बलबुद्धी या दोघांची देवता आहे. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपिश तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा. ते ज्ञानगुण सागरही आहे आणि अतुलित बलधामही आहे. तर या दृष्टिकोनातून तरुण असा असावा. पण हे असं न होता पूर्वी काय व्हायचं की मारुती म्हणजे गावामध्ये भूत प्रेत येऊ नये याच्यासाठी, साडेसातीचा प्रकोप होऊ नये याच्यासाठी, किंवा नवरदेव लग्नाला चालला आहे तर त्याच्या लग्नामध्ये कुठली बाधा होऊ नये म्हणून बाबा मारुतीच्या मंदिरात जा, त्याला नमस्कार कर, परणून आला की पुन्हा नमस्कार करा, मारुतीला तेल, उडीद, रुई, ह्या सगळ्या दृष्टिकोनातून आपण मारुतीची उपासना केली. तर याच्यामध्ये ही जी एक पद्धती आहे तर त्या पद्धतीमध्ये त्याच्या मागचा मूळ हेतू जर आपण लक्षात घेतला तर असं लक्षात येते की gramdevata ही अत्यंत महत्त्वाची देवता आहे. आणि मी तर असा आग्रही आहे की ती कुलस्वामिनी असो, कुलदैवत असो, इष्टदेवता असो, gramdevata असो, वास्तुदेवता असो, या सगळ्या देवतांना एक शक्ती स्वरूपाने, एक ऊर्जा म्हणून आपण पाहिलं पाहिजे. आणि ज्यावेळेला आपण ऊर्जा म्हणून त्याच्याकडे पाहू तर त्याचे दोन फायदे होतील. एक म्हणजे एक डोळसपणा त्याच्यामध्ये येतो आणि दुसरी गोष्ट ही की त्या शक्तीचा उपयोग आपल्या विकासासाठी, आपल्या संरक्षणासाठी, हितासाठी आपल्याला करून घेता येतो. आणि म्हणून या देवतांचं महत्त्व पुराणांनी वर्णन केलेलं आहे. मी दोघं तिघं उदाहरणही आपल्या पुढे ठेवले आणि याच्यातून हीच एक गोष्ट सिद्ध होते की गावाला सुद्धा, जसं तुम्ही बघा आज शासन आहे, शासनाला सुद्धा गावाच्या साठी ग्रामपंचायत सरपंच ही व्यवस्था द्यावीच लागली का? तो जिथे हे असं आहे तिथे आपली व्यवस्था ही करावीच लागते. तर जसं शासनाने ही व्यवस्था केलेली आहे तशी ही निसर्गाची पण एक शक्ती स्वरूपाने आपल्या आपमध्ये व्यवस्था आहे. फक्त त्या व्यवस्थेकडे आपण नीट बघून याचा उपयोग कशासाठी आहे तो करून घेतला पाहिजे. आणखीन एक जाता जाता उदाहरण आपल्यासमोर ठेवतो. पूर्वी देवीचे रोग कांजण्या, तर लोकांची अशी मान्यता होती की हा कुठल्या तरी देवीच्या याच्याने, ग्रामदेवतेच्या प्रकोपाने असा झालेला प्रकार आहे. म्हणून त्या बाळाला मग ते त्याच्यातून बरं झालं की तिथे घेऊन जायचे, स्नान घालायचे, दही भाताचा नैवेद्य दाखवायचे, असा हे होतं. आज विज्ञानाच्या प्रगतीतून तुम्हाला पाहायला मिळालं की देवीचा रोगी कळवा, 1000 रुपये मिळवा, त्याचं हा एक डिसीज आहे, याच्याने असं होते, हे प्रयोगांती सिद्ध झालं. पण हे असं जरी असलं तरीसुद्धा याच्याकडे जसं जसं विकसित होत गेला मनुष्य, तशी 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 त्याच्यामध्ये जी डोळसता आली, त्याच डोळसतेचा, त्याच सकारात्मकतेचा उपयोग जर आपण या दृष्टिकोनातून केला की माझ्या ग्रामाची देवता हा माझा निसर्ग आहे आणि त्याच्यामुळेच माझ्या गावाचं संरक्षण होते, हे जर आज आम्ही समजून घेतलं तर आम्ही येणाऱ्या आपत्ती असतील, मग त्या रोगराईच्या रूपाने असतील, नैसर्गिक याच्याने असतील किंवा आणखीन कुठल्या याच्याने असेल, तर त्याच्याने आपलं जीवन सुरक्षित होईल, विकसित होईल. आणि म्हणून या दृष्टिकोनातून एक शक्ती स्वरूप म्हणून ग्रामदेवतेची पूजा ही अत्यंत महत्त्वाची आहे आणि ती आपण करावी. ही ग्रामदेवतेची पूजा करताना नेमकं आपण काय करावं, तर मी याच्यावर एकच उत्तर सांगेन की आपला वाढदिवस असो किंवा एखादा काही सण असो किंवा आपल्या गावात यात्रेचा दिवस असो, ज्या दिवशी ग्रामदेवतेची पूजा होते तो दिवस असो, तर या दिवशी आपण एखादा वृक्ष लावणे. मी माझ्या बाबतीत सांगतो की माझं गाव तापी नदीच्या काठावरती आहे. तापीचा जो काही प्रगट दिन आहे तो आषाढ शुद्ध सप्तमीचा आहे. तर आम्ही सर्वजण त्या दिवशी तापी नदीवरती जातो, तिची पूजा करतो. ही पूजा करत असताना भावना हीच की आमच्या शेतामध्ये येणारं उत्पन्न, विहिरींना बोरवेलला असलेला पाण्याचा थेंबन थेंब या तापीमुळे आहे आणि त्याच्याचमुळे ज्याच्यामुळे माझं जीवन घडते ते आमच्यासाठी पूजनीय आहे. जसा शेतकऱ्यांसाठी बैल पूजनीय आहे, तसंच संपूर्ण ग्रामाचा विकास, ग्रामाचं रक्षण, ग्रामाचं कल्याण ज्याच्याने होते ती gramdevata अत्यंत पूजनीय आहे. आणि म्हणून आपण याकडे या दृष्टीने पाहून ग्रामदेवतेची उपासना करा. जय श्रीनाथ.